लक्ष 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 लक्ष.
कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे यांच्या चरित्रग्रंथाचे प्रकाशन. कर्मवीर ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे यांच्या जीवनचरित्रावर आधारित ॲडव्होकेट बाबूराव ठाकरे व्यक्तिमत्व आणि कर्तृत्व या ग्रंथाचे प्रकाशन त्यांच्या स्मृतिदिनी तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गंगापूर रोड येथील कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृहात संपन्न झाले. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती पुखराज बोरा यांनी दादासाहेबांचे चरित्र आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरेल असे मत व्यक्त केले. न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांनीही त्यांच्या कार्याचा गौरव करत दादासाहेबांनी नवीन समाजनिर्मिती केली असे सांगितले. कार्यक्रमाला यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे, नाशिक बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे, लेखक डॉक्टर बाळासाहेब गुंजाळ, प्रकाशक विलासराव पोद्दार आदी मान्यवर उपस्थित होते. सिम्बॉयसिस विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर एस बी मुजुमदार यांनी दृकश्राव्य माध्यमातून सहभाग नोंदवत ठाकरे यांच्या कार्याची तुलना कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याशी करत अशी तुलना केली. त्यांच्या वारसाने विद्यार्थ्यांसाठी स्किल विद्यापीठ सुरू करावे असा सल्ला दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौरभ टोचे यांनी केले, तर आभार शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके यांनी मानले. पसायदानाने समारोप झाला. नाशिक Laksh News bureau report, Nashik.